Hi hello everyone, welcome back to my channel. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की ह्या पाठीमागच्या व्हिडिओजना, शॉर्ट्सना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि असाच प्रतिसाद देत राहू हीच इच्छा. त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. चला तर आता आमची संध्याकाळची सुरुवात होते चहाने. चहा काय केल्या काही सुटत नाही आहे, खूप ट्राय करत आहे. तेवढंच दोन तीन दिवस सुटतो आणि परत चहा घ्यायला चालू असं होतं, तलप आल्यावर चहा घ्यायला चालू. तुमचं पण असं होतं काय? इथं आता गरमागरम स्पेशल चहा बनवायचं चालू आहे. बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालंय आणि त्यात गरम गरम चहा, कॉम्बिनेशन भारी आहे. आल्याचा चहा बनवणार आहे मी. कोणाकोणाला आल्याचा चहा आवडतो ते पण मला सांगा कमेंटमध्ये. आम्हाला तरी खूप आवडतो सगळ्यांनाच. एकीकडे दूध गरम करायला ठेवलं होतं, दुसरीकडे चहा बनत आहे. थंडगार वातावरण झालंय बाहेर एकदम. आता इथून पुढं स्वयंपाकाची तयारी मग संध्याकाळच्या.
संध्याकाळी काय मग स्वयंपाकात?
संध्याकाळी आज आज आई बनवणार आहे, कारण ती एक स्पेशल डिश आहे, म्हणजे मला पण बनवता येत नाही. झिंगे आणि ज्या फणसाच्या बिया असतात ते मिक्स करून त्याची भाजी बनवायची आहे. मी पण कधी खाल्लेली पण नाही आणि ते दोन्ही मिक्स कधी बनवलेली पण नाही. तर आज तुम्हाला ती पण एक रेसिपी समजेल कसं बनवायचं ते. बघा वाटीमध्ये चहा पित नाही तोपर्यंत अशी फिलिंग येत नाही चहावाली, त्यामुळे चहा वाटीतच घेऊन पिणार आहे. हे आपलं चहा बरोबरच आमचं बघा खाणं. बघा आता मी चौघं चहा घेणार आहे, म्हणजे एवढं सगळं तर काय संपत नाही, पण असं घेऊन ठेवलंय, कोणाला काय पाहिजे ते ते घेतील. आता आमच्या फणसाची भाजीची तयारी चालू आहे. बघू, पिकलेल्या फणसाच्या गरातून गऱ्यातून ज्या बिया निघतात त्या एक दोन तीन दिवस ठेवायच्या आणि ठेवल्यानंतर त्याची भाजी खूप छान लागते. ह्या बिया आहेत फणसाच्या, अशा दिसतात ह्या दोन तीन दिवसानंतर सुकल्यानंतर. आता ह्या आई थोडं चेचून घेणार आहेत त्या, आणि त्याच्यानंतर जे ह्याचं वरचं कवच आहे, जे टर्फल आहेत ना, ही ही काढायची आणि मग तुम्ही कुकरला पण डिरेक्टली लावू शकता. आणि आई आता कसं करणार आहे तुम्ही सांगा. झिंग्यासोबत एक नवीन रेसिपी म्हणजे आई करतात, मी तर फर्स्ट टाइम खाणार आहे. सांगा आई तुम्ही कसं करताय, म्हणजे शिजवून घेणार सेपरेट बिया की त्यातच,
छान होते. नाही नाही, त्याच्यातच घालायचं. झिंगा थोडा भाजायचा.
म्हणजे फोडणीतच घालणार डिरेक्टली, शिजवून बिया सेपरेट घेणार नाहीयेत. तर बघू आता कशी होते रेसिपी.
आता बघा.
हे बघा, हे असं काढून घ्यायचं, त्याच्यावरचं टर्फल आहे ना हे, हे काढायचं असं. हे बघा इथे ते बिया अजून जरा म्हणजे पूर्ण अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि आता त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, असं पांढरं पांढरं पाणी निघतं त्यामधून. एक दोन वेळा धुवून घ्यायचं ना, का एकदा बास होतं? एक दोन वेळा धुवून घ्यायचं.
बघा इथं फोडणी द्यायचं चालू आहे. थोडं तेल टाकून घेतलं, त्यानंतर जिरे आणि मोहरी त्यामध्ये ॲड केली. आता कढीपत्ता, कांदा सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. खूप छान म्हणजे खूप छान भाजी होते. म्हणजे नुसता बियाची जरी केली ना, कुकरला उकडून घ्यायच्या बिया आणि मग कांदा, कढीपत्ता, चटणी घालून फोडणी घालायची, ते पण खूप छान लागतं. ते मी खाल्लंय, पण झिंग्यासोबत कधी नाही खाल्लेलं. बघा आता कांदा व्यवस्थित भाजून घेतला. त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, जास्त नाही, अर्धा चमचा हळद टाकलेले. आणि आता त्यामध्ये तुमच्या चवीप्रमाणे चटणी टाकून घ्यायची. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये थोड्याशा बिया टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत. आम्हाला ॲक्च्युली काय करायचंय, थोडं व्हेजसाठी पण भाजी काढायची आहे, म्हणजे अशीच झिंगा करायच्या अगोदर, म्हणून आम्ही असं करत आहे, नाहीतर ह्याच स्टेपला झिंगे टाकायचे ना.
होय होय.
ह्यामध्ये झिंगे आता टाकायचे आणि शिजवून घ्यायचं. पण आम्हाला थोडी व्हेज भाजी म्हणजे काढून घ्यायची आहे झिंग्याच्या अगोदर, म्हणून आम्ही अशी भाजी ह्यामध्ये आता झिंगे ॲड नाही करणार. थोडं दहा मिनिटं शिजवल्यानंतर थोडी यातली भाजी काढून घेणार आणि मग झिंग्यासोबत एक पाच दहा मिनिटं वाफवून घेणार.
चार
आता इथं मीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे चवीपुरतं.
चार शिट्टा करून घ्यायच्या.
चार शिट्टा काढून घ्यायच्या कुकरच्या बारीक गॅसवर, मंद आचेवर एक चार शिट्टा काढून घ्यायच्या, म्हणजे ते व्यवस्थित प्रॉपर शिजतं. खूप छान म्हणजे खूप छान लागतं, अगदी झटपट होतं, खायला पण छान लागतं. काजूमुळे आईंच्या हात बघू शकता तुम्ही, कच्च्या काजूमुळे चीक लागलेला आहे, त्याची पण भाजी छान होते. बघू शकता, त्यामुळे हात कसा झालेला आहे त्यांचा हे बघू शकता. आता एक ह्याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या मंदाचेवरती गॅस ठेवून. बघा आता आई झिंगे भाजून घेत आहे तिथं. वास सुटायला चालू झालेला आहे याचा. खाताना छान लागतं पण हे वास नको वाटतो त्याचा. भाजल्यानंतर आता परत फोडणी घालायची काय कसं?
नाही नाही, हे धुवून घ्यायचं स्वच्छ, नंतर मग त्याच्यात घालून परत उकळी काढायची.
हां, उकळी काढायची एक. हा, बियांच्या भाजीत काय काय घालायचं ते पण सांगा.
फॉन्स फॉन्स घालून
म्हणजे प्रॉन्स चालतात, झिंगे चालतात,
चालतं.
आणि झिंग्यासोबत
झिंग्यासोबत काय?
वांग झिंगा करू शकतो तसं.
वांग.
आणि बघा इथं आता मस्त वास सुटलाय फणसाचा, पण आता तो झिंग्याचा इतका वास येतोय की आता तो फणसाचा वास यायचा बंद झालाय. झिंग्यासोबत काय काय जातं, म्हणजे झिंगा वांग पण करू शकतो ना, भेंडी पण, प्रॉन्स वांग, आणि ह्याचं मसूर किंवा असं काही कडधान्यासोबत झिंगा,
छान. फॉन्स, वांग, भेंडी, मसूर मसूर अख्खा मसूर सुद्धा घालून ती बियांची भाजी छान होते, मस्त होते.
बियांची भाजी छान होते.
चवीला छान लागते.
हम्म हम्म हम्म.
मसुरीची डाळ
अ, बियांसोबत का झिंग्यासोबत?
बियासोबत.
फणसाच्या बियांसोबत ते पण कॉम्बिनेशन छान लागतं.
हम्म, छान लागते, मस्त लागते ते पण. ह्याच्यात घालू.
हम्म, घाला ती भाजी दुसऱ्यात करायला येईल, व्हेज जी काढणार आहे ती. मी पण फर्स्ट टाइम खाणार आहे झिंगा बियाची मिक्स भाजी. आता हे झिंगे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग त्यामध्ये टाकायचे भाजीमध्ये.
हम्म.
काय म्हटलं?
वाळू वगैरे असते म्हणून धुवून घ्यायची.
झिंग्यामध्ये.
हम्म.
हम्म,
धुवून घ्यायची.
बरोबर. ह्यातली आता आम्ही थोडी भाजी काढून ठेवत आहे. जसं मी म्हटलं, बाहेर तर जोरदार पाऊस चालू आहे.
ही झाली भाजी तयार.
भाजी तयार झाली ही, कारण निरंजन भाऊजी नॉनव्हेज खाणार नाही आहेत, कारण ते केदारनाथला जाऊन आले, त्याच्यानंतर थोडे दिवस पाळणार आहेत, तर त्यांच्यासाठी थोडी भाजी आम्ही काढून ठेवलेली आहे, बघू शकता. आणि आता ह्यामध्ये झिंगा ॲड करून परत एक उकळी काढायची.
उकळी काढायची.
बाहेर खूप मोठा पाऊस चालू आहे, म्हणजे आज एवढा म्हणावा तसा इकडे पाऊस नव्हता, पण आज चांगलाच पाऊस पडलाय. सकाळी पण पडला, आता पण पडत आहे. पाण्यामध्ये झिंगा टाकलेला आहे. ॲक्च्युली जेव्हा भाजी करतो ना आपण, फोडणी टाकल्यानंतर कांदा भाजल्यानंतर जेव्हा आपण फणसाच्या बिया टाकतो तेव्हा झिंगा टाकायचा होता, पण व्हेज काढून घ्यायचं होतं आम्हाला थोडं तशीच भाजी, म्हणून आम्ही आता हे आई असं करत आहेत, बघू शकता तुम्ही. झिंग्यामध्ये थोडं तसं पाणी ठेवू दिलंय आणि मग त्याच्यामध्ये जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती ॲड करत आहेत. वरून आता आपण पाहिजे असेल तर चटणी मीठ पण ॲड करू शकतो. आता किती वेळ ठेवायचं याला? एक पाच मिनटं,
दहा मिनिट, पाच किंवा हां.
आठ नऊ मिनटं, म्हणजे झिंगा प्रॉपर शिजूपर्यंत.
हो,
आता याला एक चांगली आठ ते नऊ मिनटं एक उकळी काढायची, मग आपली जी भाजी आहे ती तयार. बघा आता ही फायनली भाजी बनवून तयार आहे, बघू शकता तुम्ही. थोडं असंच पाणी ठेवायचं असतं ना याला, बघा थोडं असं, हां म्हणजे भाकरी बरोबर छान लागतं, त्यामुळे असं थोडं पाणी ठेवायचं त्याला.
थोडंसं भाकरीबरोबर छान लागतं.
भाजी तयार आहे.